नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी लग्नाच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आठवणीने करा. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मी अंतकरणातून खूप खूप आभारी आहे. चला तर मग ऐका ओव्या.
लेक निघाली सासरी किती रडती या माय. लेक निघाली सासरी किती रडती या माय. नीट सांभाळा लेकीला धरीनीचे व पाय, धरीनीचे व पाय, धरीनीचे व पाय. नीट सांभाळा लेकीला धरीनीचे व पाय. नवऱ्या लेकीची माय करी साऱ्या रीती भाती. नवऱ्या लेकीची माय करी साऱ्या रीती भाती. बाई तांब्याच्या ताटात पायईनीचे वधूती, पायईनीचे वधूती, पायईनीचे वधूती. बाई तांब्याच्या ताटात पायईनीचे वधूती. माय लेकीची नीला नेसवती व पैठणी, बसवून पाटावर करीतीची निफणी, करीतीची निफणी, करीतीची निफणी. बसवून पाटावर करीतीची निफणी. वटीनीची भरीती नवरीच्या वचुलत्या. इट वटीनीची भरीती नवरीच्या वचुलत्या. घालतात वाटीमधी बाई सोजीच्या मालत्या. घालतात वाटीमधी बाई सोजीच्या मालत्या. उंच घेऊन समाई दिव्य तुपाचे लावती. हवशी नवरीची माय डोईनीच्या ठेवती, डोईनीच्या ठेवती, डोईनीच्या ठेवती. हवशी नवरीची माय डोईनीच्या ठेवती. रीती भाती झाल्या साऱ्या लेक ओलांडी उंबरा. फुंदू फुंदू बारडतो बाई गोतावळा सारा, बाई गोतावळा सारा, बाई गोतावळा फुंदू फुंदू वरडतो बाई गोतवळा सारा. लेक उभी अंगणात चहू बाजू न्याळीती, बिलगती व बापाला अश्रुनयनी ढाळीती, अश्रुनयनी ढाळीती, अश्रुनयनी ढाळीती, बिलगती व बापाला अश्रुनयनी ढाळीती. लेक निघाली सासरी बघ फिरून व माग, लेक निघाली सासरी बघ ती फिरून माग, सोडताना व माहेर तिच्या हृदयात आग, तिच्या हृदयात आग, तिच्या हृदयात आग, सोडताना व माहेर तिच्या हृदयात आग. वाटला वाया लेकीला गणगोत गाव सारा, फुंदतात सारे जण अश्रूच्या नयनी धारा, अश्रूच्या नयनी धारा, अश्रूच्या नयनी धारा, फुंदतात सारे जण अश्रूच्या नयनी धारा, अश्रूच्या नयनी धारा.
ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.